modak. Modak म्हणजे एक पारंपरिक गोडाचा स्वाद. मोदक हा गणपती बाप्पांचा अत्यंत आवडीचा नैवेद्य मानला जातो. खास करून गणेश चतुर्थीच्या काळात मोदकांची तयारी घरोघरी मोठ्या उत्साहात केली जाते. उकडीचे मोदक हे आपल्या सौंदर्यपूर्ण रचनेसाठी आणि गूळ नारळाच्या गोड सारणासाठी प्रसिद्ध आहेत. पारंपरिक पद्धतीने तयार केलेले हे मोदक चवीलाही अप्रतिम असतात आणि आरोग्यदृष्ट्याही उपयुक्त असतात. या रेसिपीत आपण अगदी सोप्या भाषेत आणि स्टेप बाय स्टेप मोदक कसे करायचे हे पाहणार आहोत, जेणेकरून नवीन स्वयंपाक शिकणाऱ्यांनाही सहज समजेल आणि एकदम परफेक्ट मोदक तयार करता येतील. तसं पाहायला गेलं तर आपण पारंपरिक उकडीचे मोदक तर नेहमीच करतो, पण गणपतीच्या 10 दिवसात काहीतरी वेगळे आणि स्वादिष्ट मोदक करायचे असतील तर rose Flavour ही एक उत्तम कल्पना आहे. गुलाबाचा सुगंध आणि त्याला साजूक तुपाचा स्पर्श यामुळे हे मोदक खूपच रुचकर लागतात. दिसायला सुंदर, बनवायला सोपे आणि खायला अप्रतिम अशा या मोदकांमुळे बाप्पांच्या नैवेद्यात एक नवा रंग भरला जाईल. तर इथे मी एका कढईमध्ये 3 वाट्या पाणी घेतलेलं आहे. हे पाणी आपल्याला व्यवस्थित कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी फुटायला लागली की मग त्यामध्ये पाव चमचा आपण मीठ घालून घेऊयात. तसेच 2 चमचा साखरही घालायचा आहे. मीठ आणि साखरेमुळे आपल्या पारीला एक सुंदर अशी टेस्ट येते. आता या पाण्यामध्येच 3 चमचे आपण साजूक तूपही घालून घेणार आहोत. तुपामुळे पारी अगदी मऊसर आणि अगदी लुसलुशीत अशी राहते. आणि आपण रोज फ्लेवरचे मोदक करतोय त्यामुळे थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्याही मी इथे घातलेल्या आहेत. तसेच या पाण्यामध्येच आपल्याला 3 ते 4 चमचे रोज सिरपही घालून घ्यायचं आहे. म्हणजेच आपल्या मोदकाची पारीसुद्धा गुलाबाच्या चवीची आणि हलकीशी गुलाबीसर बनेल. आता हे सगळे जिन्नस आपण पाण्यामध्ये छान हलवून घेऊयात. आणि आता या पाण्याला कडकडीत अशी उकळी आली की मग यामध्ये आपण 1.5 वाटी तांदळाचं पीठ घालून घेऊयात. ज्या वाटीने आपण पाणी घेतलं होतं त्याच वाटीने 1.5 वाटी मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठसुद्धा आपण लाटण्याच्या साहाय्याने छान मिक्स करून घेऊयात. या पिठाच्या अगदी गाठी नाही फुटल्या तरीही काही हरकत नाही, फक्त पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता अगदी मिनिटभर हे पीठ आपण छान मिक्स करून घेतल्यानंतर यावर आपण झाकण ठेवूयात आणि त्याला एक 2 ते 3 मिनिट छान वाफ येऊन देऊयात.
आता हे पहा, एक 2 मिनिटांनंतर मी झाकण काढून पाहतेय. हे पहा, एकदम सुंदर अशी याला वाफ बसलेली आहे. आता परत एकदा हे आपण सगळं एकदा छान हलवून घेऊयात आणि पुन्हा झाकण ठेवून गॅस बंद करून हे असंच सगळं मिश्रण एक 5 ते 7 मिनिटांसाठी आपण ठेवून देऊयात. हे पीठ हलकंसं गार होतंय तोपर्यंत आपण सारणाची तयारी करून घेऊयात. इथे मी एका कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. मग यामध्ये 2 वाटीभर ओल्या नारळाचा चवही घेतलेला आहे. आता हे ओलं खोबरं आपण या तुपामध्ये 1 मिनिटभर त्याचा ओलावा जाईपर्यंत परतून घेऊयात. सारण करताना आपल्याला गॅस लो टू मीडियम आचेवर ठेवायचा आहे, म्हणजे खाली सारण अजिबातही चिकटणार नाही. आता या सारणामध्ये सुद्धा आपण 3 ते 4 चमचे रोज सिरप घालून घेऊयात आणि यामध्येच आपण 2 चमचे गुलकंदही घालून घेऊयात. या सगळ्यामुळे आपल्या या सारणाला खूप सुंदर अशी गुलाबाची टेस्ट येते. आता हे सारण आपण मिक्स करून घेऊयात. जर तुमच्याकडे रोज सिरप नसेल तर तुम्ही रोज इसेन्स घातलात तरीही काही हरकत नाही. फक्त मग रोज इसेन्स घातल्यानंतर त्यामध्ये हलकासा गुलाबी कलर येण्यासाठी आपल्याला फूड कलरही घालावा लागेल. आता हे पहा, आपलं गुलकंद सगळ्या खोबऱ्याला व्यवस्थित लागलं गेलं आहे. मग यामध्येच मी 1 वाटी साखर घालून घेणार आहे. साखरेऐवजी तुम्ही गूळ जरी वापरलात तरीही काही हरकत नाही, पण गुलकंदामध्ये साखर असते त्यामुळे मी यामध्ये साखरच घालून घेतलेली आहे. आणि साखरेचं प्रमाणही थोडं कमीच ठेवलेलं आहे, कारण रोज सिरपमध्ये सुद्धा साखर असते आणि गुलकंदामध्ये सुद्धा. त्यामुळे 2 ते 2.5 वाटी आपल्या खोबऱ्याच्या चवसाठी मी इथे 1 वाटीच साखर घेतलेली आहे. आता साखरसुद्धा आपण या मिश्रणामध्ये एकदम एकजीव अशी करून घेऊयात. जसजशी साखर विरघळायला लागेल तसतशी आपल्या या सारणाला एक चकाकी यायला लागेल. आणि आता हे पहा, एक 3 ते 4 मिनिटांमध्ये आपली साखर पूर्णपणे या सारणामध्ये मिक्स झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून हे सारण हलकंसं थंड करून घेऊयात. आणि आपलं सारण थंड होतंय तोपर्यंत मगाशी जी आपण उकड काढलेली होती ती आपण मळून घेऊयात. तर हे पहा, अजूनही आपली उकड चांगली गरम आहे, अजूनही यामधून वाफा येत आहेत. त्यामुळे डायरेक्ट हाताने हे पीठ न मळता मी आधी मॅशरच्या साहाय्याने हे चांगल्या याच्या गाठी फोडून घेणार आहे. आणि आता हाताला हलकंसं पाणी लावून आपण हे पीठ हाताने छान मळून घेऊयात. म्हणजे या पिठात काही गाठी राहिल्या असतील तर त्या मोडल्या जातील आणि पीठ छान एकजीव आणि नरम असं मळल्या जाईल. तसं पाहायला गेलं तर मोदक करायला खूपच सोपे आहेत. फक्त आपल्याला त्याच्या पारीचं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित जमलं की मग झालं, आपले मोदक अजिबातही तुटत नाहीत. आणि मी जे तुम्हाला पारी करण्यासाठीचं प्रमाण सांगितलेलं आहे त्याने अगदी व्यवस्थित आपलं हे पीठ मळून तयार होतं. अजिबातही या मिश्रणाची पारी फुटत नाही किंवा आपले मोदक चिकटूनही बसत नाहीत. तर हे पहा, आपलं पीठही आता छान मळून तयार झालेलं आहे. आता आपण याचे मोदक करायला घेऊयात. तर इथे मी मोदक करण्यासाठी मोदकाचा साचा वापरणार आहे.
तर साच्याला आधी सगळ्या बाजूंनी आपल्याला व्यवस्थित तुपाचं बोट लावून घ्यायचं आहे, म्हणजे पारी या साच्याला अजिबातही चिकटून बसत नाही. आता सगळीकडे व्यवस्थित तूप लावून झाल्यानंतर आपण जी उकड काढलेली होती त्याचा पेढ्यापेक्षा थोडासा मोठ्या साईजचा गोळा घेऊन आपण या साच्यामध्ये तो भरून घेऊयात. आणि आता बोटाच्या साहाय्याने आपण हे पीठ सगळ्या बाजूंनी व्यवस्थित दाबून घेऊयात. मध्ये मध्ये बोटाला पाणी लावायचं आणि पुन्हा एकदा आपण हे पीठ छान दाबून घेऊयात. आणि आता पूर्ण साच्याला जेव्हा आपलं पीठ लागलेलं असेल तेव्हा आपण हातानेच यामध्ये सारण भरून घेऊयात. सारण भरताना आपल्याला दाबून दाबून काठोकाठ ते भरून घ्यायचं आहे, म्हणजे मोदकामध्ये भरपूर असं सारण बसतं आणि ते चवीलाही खूप छान लागतं. आता आपलं सारण सगळ्या मोदकामध्ये छान भरून झालेलं आहे. मग याची खालची बाजू बंद करण्यासाठी पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा आणि त्या बाजूला आपण तो पॅक बसवून घेऊयात. आणि आता हे पहा, साचा उघडल्यानंतर किती अलगदपणे मोदक आपला साच्यापासून वेगळा होतोय आणि मोदकाला किती सुंदर अशा कळ्याही पडलेल्या आहेत. दिसायलाही खूप सुंदर आणि चवीलाही खूपच टेस्टी असा हा मोदक आपला झालेला आहे. आता अशाच पद्धतीने आपण बाकीचे मोदकही करून घेऊयात. आपल्या इथे बऱ्याच जणी वर्किंग वुमन्स आहेत, तर प्रत्येकीकडे वेळ पाहायला गेलं तर कमी असतो. तर अशा वेळेस पारी लाटून मग त्याच्या मोदकांना कळ्या पाडणं प्रत्येकीला शक्य होतं असं नाहीये. तर त्यामुळे अजिबातही कोणालाही न लाजता सरळ साच्याचा उपयोग करायचा, कारण साच्यामुळे हे काम अगदी झटपट होतं. आणि हाताने जर तुम्ही कळ्या पाडायला घेतल्या तर जवळपास आपल्याला हे मोदक करायला 2 ते 2.5 तास लागू शकतात. त्यामुळे मी तर साचा वापरून फक्त अर्ध्या तासामध्ये जवळपास 21 मोदक तयार करते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण साच्याने मोदक बनवतो तेव्हा ते एकसारखे दिसतात, सेम साईजचे आणि सेम कळ्या असलेले. आणि साच्यामध्ये आपल्याला हवं तेवढं भरपूर सारण भरता येतं, त्यामुळे साचा वापरणं कधीही उत्तमच. आता हे पहा, माझे हे सगळे मोदक करून तयार झालेले आहेत. आता आपण मोदक वाफवायला ठेवूयात. त्यासाठी एका चाळणीमध्ये मी केळीचं पान ठेवलेलं आहे. तुमच्याकडे हळदीचं पान असेल तरीही चालेल. आता या केळीच्या पानांवरती मी एकमेकांना मोदक न चिकटता थोड्याशा लांब लांब अंतरावरती हे सगळे मोदक ठेवून घेणार आहे. आता माझे सगळे मोदक या पात्रामध्ये ठेवून झालेले आहेत. मग आपण एक पातेल्यामध्ये तांब्याभर पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, त्याला छान उकळी आलेली आहे. या पाण्यावरच आपण ही चाळणसुद्धा ठेवून घेऊयात. आता यावर झाकण ठेवून एक 10 ते 12 मिनिटं याला मस्त अशी वाफ येऊ द्यायची. आणि आता एक 10 ते 12 मिनिटांमध्ये आपण झाकण काढून पाहूयात. वाह, काय मस्त आपले हे मोदक तयार झालेत, सुंदर.
हे वाफाळते मोदक खाण्याची मजाच काही वेगळी आहे. आता हे सगळे मोदक मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता या मोदकांचा बाप्पाला नैवेद्य दाखवून झाला की या मोदकावरती मस्त साजूक तुपाची धार घालायची आणि हा मोदक डायरेक्ट तोंडात. काय सुंदर गुबगुबीत आणि मऊ लुसलुशीत असा हा आपला कळीदार मोदक तयार झालेला आहे. वाह, फोडल्यावर तर अजूनच सुंदर. चला तर मग आजची आपली रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओजला तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन आणि झटपट होणाऱ्या रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा.